नमस्कार मित्रांनो, व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये LPG gas cylinder बाबतीत आताची एक मोठी बातमी देणार आहोत. LPG gas सिलेंडरच्या किमतीत आज मोठा बदल करण्यात आलेला आहे. याबद्दलची आपण संपूर्ण माहिती जाणून घेऊया. तर चला व्हिडिओ सुरू करू. मित्रांनो, प्रत्येक महिन्याच्या सुरुवातीला म्हणजेच 1 तारखेला OMCs अर्थात ऑइल मार्केटिंग कंपन्यांकडून घरगुती आणि व्यावसायिक LPG gas सिलेंडरच्या किमतीत बदल करण्यात येतो. IOCL म्हणजेच Indian oil corporation limited, BPCL म्हणजेच भारत पेट्रोलियम कॉर्पोरेशन लिमिटेड आणि HPCL म्हणजेच हिंदुस्तान पेट्रोलियम कॉर्पोरेशन लिमिटेड या तिन्ही कंपन्यांकडून प्रत्येक महिन्याच्या 1 तारखेला घरगुती आणि त्यासोबतच व्यावसायिक LPG gas सिलेंडरच्या किमतीत बदल करण्यात येतो. नवीन वर्षात गॅस ग्राहकांना थोडाफारच का होईना दिलासा मिळालेला आहे, कारण की आज 1 जानेवारी 2025 रोजी LPG gas सिलेंडरच्या किमतीत एकूण 15 रुपयांची कपात करण्यात आलेली आहे. यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हे 15 रुपये व्यावसायिक म्हणजेच कमर्शियल LPG gas सिलेंडरच्या किमतीत कमी करण्यात आलेले आहेत. या कपातीपूर्वी आपल्या महाराष्ट्रात मुंबईमध्ये 19 किलोच्या व्यावसायिक LPG gas सिलेंडरची किंमत ही 1771 रुपये इतकी होती. तर आता हे 15 रुपये कमी झाल्यानंतर मुंबईमध्ये कमर्शियल LPG gas cylinder 1756 रुपयांना मिळत आहे. तर घरगुती LPG gas cylinder बाबतीत बोलायचे झाले तर या महिन्यात म्हणजेच 1 जानेवारी 2025 रोजी घरगुती LPG gas सिलेंडरच्या किमतीत बदल करण्यात आलेला नाही. सध्या तरी या घरगुती LPG gas सिलेंडरच्या किमती स्थिर ठेवण्यात आलेल्या आहेत. सध्या 14.2 किलोचा घरगुती LPG gas cylinder आपल्या महाराष्ट्रात मुंबईमध्ये 802 रुपये 50 पैशांना मिळत आहे. यापूर्वी 1 ऑगस्ट 2024 रोजी घरगुती LPG gas सिलेंडरच्या किमतीत बदल करण्यात आलेला होता. 1 ऑगस्ट 2024 पासून घरगुती गॅस सिलेंडरच्या किमतीत कोणताही बदल करण्यात आलेला नाही. मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.